घाती च एकारी.
या देवीची सासू आहे, मुलगा आहे परशुराम.
हम्म, हम्म.
सर्वानिरुद्धमे गृहात गंधद्वारा दुरादर्शा नित्यपुष्टा.
नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुका आणि हदगाव तालुक्यात एक काहीच अंतरावर दोन ते तीन चार किलोमीटर अंतरावर असलेलं डोंगरगाव म्हणून आहे आणि इथं जगदंबा मातेचं मंदिर आहे. या मंदिरावर दुर्गा महोत्सवानिमित्त बरीच या ठिकाणी गर्दी होते आणि या ठिकाणी बरेच भाविक भक्त फार लांब लांबवरून ये येतात. तर या ठिकाणी आता एकदम अतिवृष्टी झाल्यामुळं, मुसळधार पाऊस आणि अतिमुसळधार पाऊस झाल्यामुळं यावर्षी पावसाचा जोर जास्त असल्यामुळं तरी भक्त या ठिकाणी त्या प्रमाणात थोडे कमी आढळून येत आहेत. नाहीतर इथे या ठिकाणी भरगच्च असे भक्त या ठिकाणी येतात. मी आताच एका दुकानदाराची मुलाखत घेतलेली आहे, तर त्यांनी म्हणले की दरवर्षी या ठिकाणी आम्ही आमचं प्रतिष्ठान लावल्याच्या नंतर आमचा व्यवसाय बऱ्या प्रमाणात होतो, पण आता या पावसामुळं थोडेसे भक्त कमी असल्यामुळं या ठिकाणी थोडा व्यवसायामध्ये कमतरता आढळून येत आहे. तरी त्या मानाने आता बरीच साधारण भक्त आहेत, खूप लांब लांबवरून येत आहेत आणि मी संपूर्ण परिसर तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात वसलेलं हे डोंगरगाव आणि या डोंगरावर विराजमान आहे ती म्हणजे जगदंबा माता. नवरात्रीच्या पावन पर्वात येथे भक्तांची प्रचंड गर्दी होत असते. विशेषतः म्हणजे मंगळवारी दर्शनासाठी आलेल्या भाविकांची रांग खूप लांब आणि लांबच लागलेली दिसते. भक्तिमय वातावरणात माता राणीच्या जय घोषाने संपूर्ण डोंगर परिसर दुमदुमून जाते. याच काळात मात्र येथे अनेक दुकानेही लागतात आणि त्यामुळे मंदिर परिसर मात्र जत्रेचं स्वरूप प्राप्त होते.
धर्म, श्रद्धा आणि परंपरा याचा संगम असलेले हे ठिकाण आजही हजारो भक्तांच्या मनाचा एक आधार आहे.
इदं तु कुञ्जिका अभक्षेणैव दातव्य गोपित रक्षतु पार्वती. यस्तु कुंजिकया देवी हिना सप्तशती पठे न तस्य जायते सिद्धिधरणे रोदनमेता. इति श्री रुद्रयामले गौरी तंत्रे शिव पार्वती संवादे कुंजिका स्तोत्र संपूर्ण. देव्या अपराध क्षमापण स्तोत्र. अपराध सहस्र जे होती हातून मानया, मानुनी दास माफी दे मला तू परमेश्वरी. आव्हान न जाणे मी न जाणे.
नाही ना रे, तसं नाही, त्याला आलं. हा
महाराज
नमस्कार नमस्कार.
महाराज या देवीची पूजा अर्चना तुम्ही किती वर्षापासून करता?
माझे वडील दोन हजार दोन पासून करतात.
दोन हजार दोन पासून.
हां.
मग आता हे जे गर्दी दिसून राहिली इथे, हे दुर्गा महोत्सवचीच गर्दी असते की अन्य
दुर्गा महो दुर्गा महोत्सव आणि दर मंगळवार.
दर मंगळवारी राहते?
हां, संध्याकाळची म्हणजे गावातले लोक येतात सगळे.
सर्व गावातले लोक येतात.
सगळे गावात
या ठिकाणी बरेच बाहेरून पण आलेली गर्दी.
बाहेर हदगाव पूर्ण गावाहून येतात, आजूबाजूचे सगळे खेडे.
या या देवीविषयी थोडीशी माहिती द्या ना, म्हणजे मंदिर कधी स्थापना झाली आणि
हे मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे.
हेमाडपंथी मंदिर आहे,
हां,
त्याची स्थापना कोणी केली महाराज?
स्थापना कोणालाही माहीत नाही अजून, कोणालाही माहीत नाही.
अजून कोणालाच माहीत नाही. या देवीविषयी काही सांग.
म्हणजे पिढ्यानपिढी देवी ही आमच्या.
पिढ्यानपिढी देवी आहे.
आता आमचे आजोबा होत होते, आईचे वडील, आईच्या वडिलानंतर आमचे वडील, त्याच्यानंतर मग आम्ही.
हा हा बरं. हम्म. तुमचं नाव काय म्हणले महाराज?
दिलीप मारुतराव जोशी.
दिलीप मारुतराव जोशी.
जोशी.
म्हणजे तुमच्या पूर्व तुम्ही पुजारी आहात.
मी पुजारी. हां
तुमच्या पूर्वजापासून या देवीची सेवा करणारे म्हणजे तुमचं पूर्ण वंशावळच आहे समजा.
हां, अंश आहे.
या मंदिराविषयी अजून काही तुमच्याकडं माहिती महाराज?
हा, इथं असं काय देवीचं कसं आहे, दोन तीन परिवार असल्यावानी आहे.
हां हां.
एक या देवीची सासू आहे, मुलगा आहे परशुराम.
हं, हं. हा, म्हणजे या दे देवी कोणती आहे?
हे जगदंबा माता देवी आहे.
जगदंबा माता देवी.
हं.
जगदंबा माता देवीची सासू कोण?
जगदंबा मातेची देवीची सासू हे रेणुका माता केलेली आहे सध्या इकडून.
रेणुका माता.
हां हां, रेणुका माता.
हा, रेणुका माता. आणि मुलगा परशुराम महाराज.
मुलगा परशुराम. हं.
म्हणजे परशुराम म्हणजे रेणुका मातेचा, जगदंबा मातेचा मुलगा आहे.
जगदंबा मातेचा मुलगा.
धन्यवाद महाराज, तुम्ही वेळातला वेळ देऊन आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल.
हा, चला आलो रे. काय झालं? काय झालं? काही नाही रे.
तो लक्ष्मीमणपगामिनी यस्या हिरण्यविन्देय गामश्व पुरुषान अश्वपूर्वारथमध्या हस्तिनाद प्रबोधिनी श्रियं देवी मुपवै श्रीमान देवी पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीने नश्यतां त्वां आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्व तस्य फलानि तपसानुदन्तु मायार्तरायाश्च बाह्य सर्वानिरुद्धमे गृहात् गन्धद्वारा दुरादर्शा नित्यपुष्टा करिषिम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहवे श्रेय मनस काममाकुति वाच सत्यमशिमयि पशूना रूपमन्यस मयि श्री श्रयतायश कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रेयं वास मे कुले मातरं पद्ममालिनी आप चंद्रा हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो मा कामाश देवी मे
नमस्कार,
सर, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या सर.
पद्मानने पद्मवि पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वं
मी दिलीप दत्तराव वाघमारे, राहणार गोजेगाव.
राहणार गोजेगाव.
हां,
मयि सन्निधत्स्व.
अ, सर, या मंदिरावर दर्शनाला तुम्ही किती दिवसापासून येता?
पुत्र पौत्र धनं धान्य हस्ती श्वाद गवेरथ प्रजाना भवसी माता
मी दहा वर्षापूर्वी आलो, त्याच्यानंतर आताच आलो.
दहा वर्षापासून, दहा वर्षापूर्वी आले होते.
आयुष्मंत करोतु मे. धनम अग्नि धनं वायु धनं सूर्य धनं
पण इथं
यानंतर
वसु धन इंद्रो बृहस्पती न वरुणं
इथं एवढी प्रगती काही झाली नव्हती,
हा हा
धनस्तु मे.
पण अशाच प्रगती झालेली दिसायली मला वर.
वैनतेन सोम पिब सोम पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिन.
म्हणजे बांधकाम, परिसर हे ते स्वच्छ ठेवला.
दहा वर्षापूर्वी जे तुम्ही मंदिर पाहिलं होतं
न क्रोधो न च मात्सर्य न लोभो नाशुभामति
हां,
अ, ते कशा पद्धतीचं होतं?
भवन्ति कृतपुण्याना भक्ताना श्रीसुक्तं जपे.
जुनाटच असल्यासारखं होतं.
म्हणजे हेमाडपंथी मंदिर होतं
सरसनिलये सरोजस्ते
हा,
आणि आता सुधारणा झाली त्याची.
सदांकुशगन्धमाल्य शोभे
सुधारणा झाली, बरीच सुधारणा झाली.
बरं सर, इथं आल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटते म्हणजे?
भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसिद्ध मह्यं पत्नी क्षमा देवी माधवी
खूप चांगलं वाटायला, जसं काय आपण
म्हणजे आपल्या हदगाव तालुक्यामध्ये एक निसर्गरम्य वातावरण आणि हा पवित्र स्थान आणि पर्यटन स्थळ म्हणजे निर्माण झाल्यासारखं वाटते.
माधव प्रिय लक्ष्मी प्रिय सखी देवी नमास्तुभ्यवल्लभा महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्यम आयुष्यम आरोग्यम आविधातं शोभमानं मह्यते.
बरेच लांब लांबवरून लोक येत असतील सर इथं.
धान्यं धन पशु बहुपुत्र लाभ शत संवत्सरं दीर्घमायु इति श्री सुक्तम.
बरोबर, धन्यवाद सर.
नमस्तुते. चामुंडा चंडघाती च एकारी वरदायिनी विच्चे चायपदा नित्यं नमस्ते मंत्ररूपी देवी. शां शीं शुं मे शुभं कुरु. हूं हूं हुंकार रूपिणे जम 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 झंबनादिनी तां भीं भ्रूं भैरवी भद्रे श्री स्वामी चरणा अर्पणमस्तु. इति श्री दुर्गा सप्तशती पाठ संपूर्ण. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की
माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. भारत माता महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी श्री अंबा माता की जय. उदयो अंबा माता की जय, भारत माता की जय.
सर
नमस्कार,
तेही
सर सर्वप्रथम तुमचा परिचय द्या सर.
ऐसे करावे त्वरे अनाथासी अंबे नको विसरू.
मी गजानन सुकापरे, श्रीदेवी देवस्थान संस्थान डोंगरगाव सचिव.
सांग कैसा तरू जरी अनुयायी मी तुझे लेकरू, नको रेणुके दंड माझे.
सर या ठिकाणी तुम्ही कार्यरत म्हणजे सेवेसाठी कधीपासून आहात सर?
मुक्ता फले कुमकुम पाट लागी संदेह तारा न करे विभक्ती.
अ, सेवेसाठी मी जवळपास तीस वर्षे झाले.
त्रिमूळ पीठ चडचुंडिकाया तामेकवीरं शरणं प्रपद्ये.
वीस वर्षे. सर मुख्य सेवा तुमची काय आहे सर म्हणजे इथं नेमकं?
सखे दुःखिताला नको दुःख देऊ, तिला
मुख्य सेवा म्हणजे देवाची
हा
बालकाला नको मोकलू.
मुख्य सेवा आमची जे भक्त मंडळी येतात
प्रजा रक्षितू
हा हा
त्यांची सेवा करणे, रांगेमध्ये दर्शन,
आपुल्या श्री भवानी, हीच प्रार्थना ऐकून
हा
त्याच्यानंतर दररोज महाप्रसाद, पंगत होते,
कैवल्य दानी. बोल भवानी की जय,
म्हणजे बा
त्याच्यामध्ये ही सेवा करतो आम्ही.
अंबा माता की जय,
पाणी हे ते
म्हणजे इथलं नियोजन वगैरे
रेणुका
नियोजन वगैरे
तुम्ही लावता.
माता की जय.
आपण करतो.
हा बरं सर, हे आता हे गर्दी दिसून राहिली, खूप गर्दी दिसून राहिली, म्हणजे नेमकी हे गर्दी दुर्गा महोत्सव निमित्तच राहते की काय?
पार्वती पदे हर हर महादेव
आणि
नाही नाही, आतमध्ये दर मंगळवारी आरती होते.
हा
काही गावातल्या आरती आहेत, सकाळी अभिषेक दर मंगळवारी होते, दर मंगळवारी होते.
दर मंगळवारी होते.
आणि नवरात्र महोत्सवामध्ये गर्दी चालूच राहते भक्त मंडळी.
बरं सर, म्हणजे दर मंगळवारी एवढीच गर्दी राहते की याच्यापेक्षा कमी असते सर?
नाही नाही, कमी जास्त होते गर्दी कारण हां.
कमी जास्त होते. म्हणजे आता हे फक्त डोंगरगावचे आणि हदगाव तालुक्याच्या जवळपासचेच गावचे लोक या ठिकाणी दर्शनाला येतात की?
नाही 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 नाही, या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये आंध्र प्रदेश, महाराष्ट्रातले तर येतातच बरेच, यवतमाळ, पुसद, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोली, लातूर, आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये भरपूर लोक.
हां बरं सर.
हो, तेलंगणामध्ये.
तेलंगणामधून पण इथं भक्त येतात सर. म्हणजे आता सर या ठिकाणी अ, त्यांचे म्हणजे अ, भोजनदान वगैरे भक्तांना देत असेल ना सर तुम्ही येथून?
हो हो, दररोजच राहतो.
म्हणजे आलेल्या अ, दररोज राहते की?
आलेल्या भक्तांना दररोज सकाळी दोन वाजल्यापासून जवळपास, हो, सकाळ दरवर्षी दरवर्षी दोन वाजल्यापासून दर्शनासाठी भक्तगण येतात परिसरातील.
हां, दरवर्षी. बरं,
सकाळी तर दोन वाजल्यापासून मंडळातर्फे आमच्या किंवा मग अन्नदाते राहतात, त्यांच्यामार्फत आपण अन्नदान, चहाची हे ते बाकीची व्यवस्था करतो त्यांची.
धन्यवाद सर.
Thank you.
गे याला आई गे सांभाळी गे मला, रेणुके सांभाळी गे मला. कोट्यावधी अपराध पतित शरण आले तुला.
नमस्कार दादासाहेब.
अपराध
अ, दादासाहेब, तुमचा परिचय सांगा ना.
हदगाव.
हदगाव. नाव सांगा संपूर्ण.
गणेश लक्ष्मणराव गायडे.
अ, इथं दुकान कधीपासून लावता म्हणजे?
देवी बसा घटा बसायच्या पहिले.
घटा बसायच्या आणल्या दिवशी, म्हणजे सोमवारी गटा बसल्या, रविवारी आल्या आम्ही.
गट आहे. व्यवसाय बरा होते का मावशी?
मला
अ,
होते, पण आता पाण्यामुळे थांबले आता.
व्यवसाय
पावसामुळे सध्या व्यवसाय
नाही, पावसामुळे काहीच नाही यंदा.
औंधा काय तेवढं नाही समजा.
काय अंगावरच आलं सगळं.
नाहीतर नाहीतर दुर्गादेवी महोत्सवानिमित्त इथं चांगला व्यवसाय होते समजा.
नंबर नंबर
नंबर एक होते मात्र यंदा पावसामुळे सगळेच परेशान, काय करा.
दरवर्षी होते.
काल पण उघडलं म्हणून जरा परेशानी आहे.
अ, पाऊस
आता तरी पाऊस उघडला म्हणून जमते.
लावायचं आता बंदच करून जा चाललं होतं, उघडलं.
असं काय, बरं.
पाऊस लई परेशानी मिळाली, पाल हे
लई पावसानं परेशान केली.
हां हां हां.
पूर्ण पाला भाडातून चालले ते हे.
म्हणजे अ, पावसानं आणि वाऱ्यानं तुमचे पाले वगैरे फा फाटून चालले समजा.
गेले सगळे.
नुकसान झालं समजा, वाऱ्यामुळं पावसामुळं नुकसान झालेलं आहे.
हो, काय करू
पावसामुळे पाल बीज हे बीज धिंगाणा सगळा मालाचा.
पब्लिक नाही आली, काय नाही, गिऱ्हाईक नाही आले.
पब तेवढ्या प्रमाणात पब्लिक नाही समजा.
हां, पब्लिक येत नाही ना.
बी नाही ना पावसामुळं.
हां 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 हां. ओके, धन्यवाद दादासाहेब. तर या ठिकाणी जत्रेचं एक वातावरण असल्यासारखं आहे आणि या ठिकाणी बघा, माझ्या पाठीमागे जे मुलं दिसत आहेत ते मुलं या ठिकाणी अ, एका खेळाचा आनंद घेत आहेत, आनंदामध्ये उड्या मारत आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.